बसलेले सर्व मान्यवर, इथे बसलेले पत्रकार बंधू, नगरपालिकेचे कर्मचारी, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक आणि इथे बसलेले सर्व नागरिक मंडळी, खरं तर नगराध्यक्षपद भूषवणं हा एक मानवाचा अभिमान आहे आणि त्यामध्ये काम करताना खूपच अभिमान वाटते. मी जेव्हा नगरपालिकेचे नगराध्यक्ष झाले तेव्हा माझ्या काळामध्ये बरेच काही कामं झाले, पण मी थोडीशी तुम्हाला माझ्या कामाची माहिती देते. सर्वप्रथम माझं स्वप्न असं होतं की मी जेव्हा कधी नगराचे नगराध्यक्ष होईल तेव्हा मी आमना नदीचं खोलीकरण करेल आणि ते स्वप्न माझ्या मिस्टर आणि टाकसाळे साहेबाच्या रूपानं ते आम्ही लोकवर्गणीमधून, सहभागामधून आणि अक्षरशः 25 रुपयापासून आम्ही ते काम सुरू केलं आणि ते शेवटपर्यंत थांबलं नाही आणि ते आम्ही करत राहिलो. त्यानंतर आमची जवळचे आमच्या मैत्रिणी शिंदेताई, त्या पण नगरात, त्यांनी पण पुढे काम चालू ठेवलं आणि त्यांच्यानंतर आपल्या नगरपालिकेचे अभिमान असलेले असे नगर परिषदेचे सीईओ मोका साहेब यांनी तर नगरपालिके आमना नदीचं तर सुशोभीकरण केलंच केलं, पण त्याचं खूप काही असं छान असं स्वरूप त्यांनी त्या याला आमना नदीला दिलं. खरंच त्यांचे आभार मानले पाहिजे. सगळ्यात जास्त लोक आमच्या घरापर्यंत आले. आणि खरं मी तेव्हा मी.